नमस्कार मंडळी, का नवीन ब्लॉगमध्ये मी स्नेहा तुमच्या अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे तुळशी विवाह आमच्या घरी, तर त्याची तयारी इथे माझी चालू होती करणं. आणि इथे बघा वीराला आहे मध्ये हे उचल ते उचल त्याचं चालू होतं काय काय उचलायचं काम. आणि मी बघत होती कुठलं चांगलं दिसेल, कुठलं काय दिसेल, घालून परत काढत होती काही. छान आमची नवरी नटली होती छान. विवाहाची तयारी झाली, मस्त तुळशीच तयार आहे, सगळं सर्व तयारी झाली, आम्ही पण रेडी झालो आहे छान. तर चला पुढचं जे करायचं आहे ते करून घेतो. तुळशीचं लग्न लावायचं आहे अजून, ते लावून घेतो, तुमच्यासोबत पण शेअर करते. तर इथे मी दिवे वगैरे लावून घेतले होते आणि मस्त सर्व तयारी करून झाली होती आणि मी सर्वांची वाट बघत होती आता. आणि इथे आला होता पार्थ, का काकू कसं केलं, छान केलं, रखुमाईसारखी दिसते तुळशी, असं तसं बोलत होता. भाजी आवळा कृष्णदेव सावळा असं केली आम्ही तयारी. आणि ही आमची नवरीबाई आणि आमचे नरदेव बा आणि ही आमची पाहुणी मंडळी. <laughs> बघू दे ग कशी दिसते. हे बघा मिष्टीने अशी तयारी केली लग्नासाठी. मी अशी साडी घातलेली आहे, तुम्हाला आता सध्या व्यवस्थित दिसणार नाही, इथून दिसेलच नंतर. तर चला आम्ही आता लग्न लावतो. मिष्टी कुठे गेले होते बेटा?
खेळायला.
हम्म, आता लग्न लावायचं आपल्याला, चलो.
मम्मी
बोलतो देव बाप्पा पाप देते आता.
नाही देत.
तू खोटं बोलतो ना
अवेलेबल डिव्हाइस करून खाली वापस कनेक्ट.
म्हणून थांब मी पाच मिनिटं. Welcome back to channel तर स्नेहाज लाईफस्टाईल. मी तुमचं वापस मनापासून स्वागत करते. तर आज तुळशीचं लग्न आहे. बघा तुळशी कशी नटली आहे.
तर इथे चालू आहे आमच्या तुळशीचं लग्न. लग्न लावून झाल्यानंतर आम्ही केली आरती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय. तर आरती झाल्यानंतर इथे मी कापूर वगैरे लावून घेतला आणि इथेच मुलांचं चालू होतं ताट वाजवणं. <coughs> मस्त मज्जा केली आणि नंतर फोडले आम्ही फटाके. हे बघा लग्न वगैरे लावल्यानंतर फटाके फोडलेत. जाते जाते.
मी पण झाडच्या आत लावतो.
हं.
झाडच्या आत लावता.
इकडे तू. फटाका नाही ना तो? <laughs> तो घाबरते बरं.
गाडी आली ना.
हां हां, समोर लाव, चल.
मी पण जाते तिकडं.
हां.
फटाक्याचं रेडवाला, रेडवाला. काकू हे घे. हा काकू थांबा, वात काढून लावा, वात काढून. तुडतुडी तुडतुडी आहे नी.
तुडा तुडा
अबो हो हे लावा.
ए डरपोक, घाबरते का तू?
हे बघा, पहिले बिजली बॉम्ब लावणार, बिजली बॉम्ब.
दादा फोडते थांब.
नाव काय?
बिज बिजली बम. <laughs>
बिजली. अरे देवा रे देवा. ओ लगाएंगे.
बिजली बम तर <laughs> जाग्यावरच बिजली गेली ती.
तुडतुडी.
तुडी कोणती तुडती?
तडतड तडतड करते ती. तुडतुडी तडतड तडतड करते.
आय, चुप बस.
तर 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 नाही नाही,
समोर जा.
ये मिष्टी ये.
एकदम छोटा वाला पुढे,
ओ पडायच्या नादाने.
एकदम छोटा वाला पुढे.
पडला पडला वीर पडला. अरे बसला पाय काका, <laughs> तिथेच कानाला हात लावतात.
अरे, चमचा कोणी फेकले तो?
तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.